नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, कशा सर्व? I hope सर्व तुम्ही मजेत असाल. तर भावांनो आणि बहिणींनो, आज आहे 30 तारीख आणि उद्या आहे 31 जुलै, म्हणजे तुमच्या भावाचा बर्थडे. तर विषय असा असणार आहे की आता आपण जाणार आहे शॉपिंगला वगैरे. तर आता बघूया तुमची वहिनी काहीतरी घेऊन देणार आहे. सो बघूया आपण काय घेऊन देते आपल्याला, आणि तोपर्यंत वाट बघा. आणि आज रात्री आपला जल्लोष पण होणार आहे, कारण आपल्या कामातले सर्व मित्र परिवार आपण पार्टी करणार आहे. सो बघूया आपण जाऊ, तुम्हाला थोड्याच वेळात समजेल कुठे कुठे काय काय करणार आहे, काय काय फिरणार आहे. सो आता जाऊया आपण मार्केटला. तर सो मित्रांनो, आता फायनली तुम्हाला सांगतो, मागाशी शॉपिंगला गेलेलो, पण जी गोष्ट पाहिजे होती ती काय भेटली नाही. आता डायरेक्ट आलेलो आपण पार्टी करायला. तुम्हाला जसं बोललेलो, आपली काम करतो तिथले सगळे आपले मित्र गँग सगळे आलेलो आहे. सो इकडे बघू शकता 1 2 3 4 5 आणि तिकडे दोघे जण आहेत अजून. अशी पूर्ण आम्ही फॅमिली आलेलो आहे पूर्ण Swimming pool मध्ये एन्जॉय करायला. सो आता बघा एन्जॉय आमची, आणि ही बघा आमची उडी.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
हा बसली बसली.
आणि ह्याच्यात ऍक्टिंग मस्त झाली.
सो फायनली मित्रांनो, आता 12 वाजलेले आहेत आणि आता तुम्हाला बस बोललेलो की आता पार्टी वगैरे सर्व करून झालेलं आहे, जेवण वगैरे झालेलं आहे.
हा, आणि मी लेट आलोय.
आणि हा भाऊ भर सर्वात लेट आलेला आहे, 10:30 वाजता घरी गेलाय. त्याला बोललो य य, उद्या दिवस आहे ते सर्व मान्य आहे, पण आला नाही लवकर.
बाकी उद्याचा दिवस आहे ना.
काय वाद नाही. आता चला आता केक वगैरे कट करून घेऊ. इकडे आपले बसलेले आहेत, सो तुम्हाला दाखवतो. चला.
Happy birthday to you, happy birthday dear Alok, happy birthday to you.
Many many happy returns of the day. Bar bar दिन ये आए,
आप जियो हजारों साल.
तू है मेरी आरज़ू, I love you to you.
मस्त जोक मारा रे.
अरे 12 वाजता केक आपला. अरे उद्याचा बर्थडे त्याचा.
Day 2.
सर्वांना गुड मॉर्निंग. आता वाजलेले आहेत सकाळचे 11 आणि आता मी परत आलेलो आहे. म्हणजे पहिलं आम्ही रात्री घरी वगैरे गेलो, घरून आता सकाळी उठून पूर्ण फॅमिली आलेलो आहे. माझ्या भावाची फॅमिली आणि मी, आम्ही इकडे वहिनी आणि इकडे आमचा छोटा डॉन निवांत आहे, आणि इकडे इकडे श्रद्धा. अशी अर्धे इकडे आहेत, अर्धे तिकडे आहेत, अर्धे तिकडे एन्जॉय चालू आहे. सो आता पण आलेलो आहे इकडे परत स्विमिंग पूललाच, आणि आता थोडंफार इथे शूट वगैरे करू. आता थोडंफार सेलिब्रेशन सुद्धा होईल इथे सुद्धा, फॅमिली आहे. सो आता जरा एन्जॉय करूया आणि तोपर्यंत आपल्या बघू आता काय गिफ्ट भेटणार आहे आज, बघूया काय देणार आहे गिफ्ट, माहित नाही. बघू काय गिफ्ट देते, तो वेट करू. मित्रांनो, फायनली आता तुमची वहिनी पाण्यात येणार आहे आणि मजा बघूया आता. वहिनीच्या आता काय सांगू तुम्हाला, हाईट एवढंच पाणी आहे.
अभी मजा आएगा ना।
हे बघा, हाईट एवढंच पाणी आहे. बघूया आता कसे येते पाण्यात. जरा बघा, मजा घेतो जरा, बुडवतो बिडवतो. आणि इकडं इकडे चालू आहे, एन्जॉय चालू आहे. इकडे इकडे एन्जॉय चालू आहे, इकडे एन्जॉय चालू आहे. आता मी एक उडी मारतो पटकन जाऊन. चला हे दादा, ब्लूटूथ कनेक्ट कर. गाईज, आता चेक करा उलटी उडी. गाईज, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या गाईज, सो गाईज, सो गाईज, उभी राहा. पूर्ण पाय टेकव. अरे टेकव पाय, पाय टेकव, पाय तर टेकव. अरे बाबा, इकडे माझं पाय बघ, हळू हात दे. अरे नाही रे, तुझ्या हाईटच नाही पुरत, हाईटच पुरत नाही.
बाळा नको यार, लागलंय ना तुम्हाला.
खाली हाईट नाही पुरत आहे तुमच्या वहिनीची 4 फुटाच्या पाण्यात पण. हे बघा काय चाललंय. उभी तर राहा. ह्याला ह्याला धरून उभी राहा. अरे ह्याला धरून उभी राहा. ह्याला ह्याला धर, ह्याला धर, ह्याला धर, असं धर. हा बस.
मी सुटली ना.
आणि नाही, हळूहळू हात टेक, पाय टेकव खाली पूर्ण. टेकव. बघ कुठपर्यंत पाणी येतं. टेकव, टेकव, टेकव धर, टेकव. बोल.
हाय बोल, तोंडाने बोल.
हाय, कसे आहात?
बोल, कसे आहात, कसे आहात बोल.
बोल बोल. मस्त. इथं लाईक करा, बोल, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you. चला, काय काय बाई, या या या. काहीच आता उलटा होतो.
फेका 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 फेका. मध्ये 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 कडव नाही का? मारा उडी. सटकाला पाय. हा, मारा उडी.
Happy birthday to you. Happy birthday dear Alok. Happy birthday to you.
मित्रांनो, आता आपण दुपारी जसं ब्लॉग मी एंड वगैरे केला ना, डायरेक्ट केक वगैरे कट केला. त्याच्यानंतर डायरेक्ट मी मला वाटतं भरपूर लेट वगैरे झालं, जरा जॉबला गेलो, डायरेक्ट आता आलोय घरी. आणि आता वाजलेले आहेत 8 वाजलेले आहेत. आणि आता जरा आपले मित्र आलेले दोन, सो त्यांनी केक घेऊन आले, ते आपण तो केक कट करून घेऊया आता. आणि आपले हे दोन मित्र आहेत. सो हा आपला सागर भाऊ, धन्यवाद भावा.
हॅपी बर्थडे.
आणि हा गणेश भाऊ, पप्पी, मिस्टर पप्पी.
पप्पी
सो असे दोन आपले मित्र आहेत जीवलग. सो आता केक वगैरे कट करून घेऊ आणि बघत राहा तोपर्यंत ब्लॉग. चला.
बोलाच नाही ना.
हा, फक्त डुकरं मारायचा. ते बघ कसं केवढं गेले कपाळ ते.
आता सगळं
हे ब्लॉग टाकणार आहे मी blog.
Happy birthday to you. Happy birthday dear Alok. Happy birthday to you.
तर
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मित्रांनो, काल तर आपल्याला टायमिंग भेटला नाही ब्लॉग वगैरे शूट करायचा आणि आपण तिथे गेलेलो दादासाठी गिफ्ट घ्यायला, ते काय आपल्याला भेटलं नाही, अवेलेबल झाले नाही ते. तर ते आज आपण जाणार आहे घ्यायला गिफ्ट दादाला. दादा तर आहेच सोबत, काय करणार, जाऊ द्या सोबत. आज जातो आम्ही, गिफ्ट वगैरे घेतो, तुम्हाला तर दाखवेनच काय गिफ्ट आहे. तर ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत बघत राहा. सो आणि आपल्या ब्लॉगला भरभरून प्रेम द्या. So continue. मित्रांनो, जसं तुम्हाला सांगितलेलं की आता आपण जातोय गिफ्ट घ्यायला दादाला. तर आता आपण आलेलो आहे गिफ्ट घ्यायला दादाचं. तर पाठीमागे तुम्ही बघू शकता शॉप. तर आपण जाऊया शॉपमध्ये, दादा पण आहे आतमध्येच आणि गिफ्ट आपण हे केलेलेच आहे. बघा, आपण जाऊन बघूया गिफ्ट. चला, तुम्ही बघू शकता दोघं जण डिस्कस करत आहेत आपले गिफ्ट. आज वहिनी घेऊन देतात गिफ्ट. कसं वाटतंय दादा तुला आता?
चांगलं वाटतं.
यही नहीं, अभी और सुनिए.
वहिनी, तुमचं काय माहिती आहे?
आता मी नव्याने ब्लॉग चालू करणार आहे.
काय नाही मित्रांनो, फक्त करून ठेवतो, टाकत तर काय नाही, टाकायच्या नावाने शून्य.
पुन्हा एकदा सुरुवात करू नव्याने. आता आपल्या मॉनिटाईज पण होतं चॅनल, त्यामुळे आपण सुरुवात नव्याने करू, काय विषय नाही. चला.
तर असं बोलला तो, आपण बघूया टाकतोय का वगैरे ब्लॉग. कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये आणि शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर मित्रांनो, फायनल आपले गिफ्ट ओपन झालेले आहे. जसं तुम्हाला सांगितलेलं काहीतरी नवीन असणार आहे गिफ्टमध्ये. तर आता फायनल आपल्याला ते गिफ्ट भेटलेले आहे आणि ओपन पण आपण केलेले आहे. हे गिफ्ट दिलेले आहे आपल्या भावाला वहिनींनी, एक नंबर.